कोण पार्थ पवार? राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे पुत्र एवढीच त्यांची ओळख आहे. कोणीही पवार माझ्या विरोधात लढले तरी मला फरक पडणार नाही. सर्वसामान्य जनतेशी माझा चांगला जनसंपर्क असल्याने फ्लेक्सबाजी करून मला ओळख निर्माण करण्याची गरज नाही, अशी टीका मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केली.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आहे. मावळ मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादीची ताकद असतानाही केवळ अंतर्गत गटबाजीचा फटका पक्षाच्या उमेदवाराला प्रत्येक वेळी बसतोय. यापूर्वी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेल्या माजी महापौर आझम पानसरे आणि राहुल नार्वेकर यांना येथे पराभवाला सामोरे जावे लागले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने मावळ मतदारसंघातून अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ यांना रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यासाठी शहरातील विविध कार्यक्रमांसाठी गेल्या काही दिवसांपासून पार्थबरोबर अजित पवार स्वतः उपस्थित राहत आहेत. तसेच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मावळ मतदारसंघात होर्डिंग्ज, फ्लेक्स आणि बॅनरबाजी केली. पक्षाध्यक्ष शरद पवार, अजित पवार यांच्यासोबत पार्थ पवार यांचा फोटो झळकला होता. या पार्श्वभूमीवर पालिकेतील पत्रकार परिषदेत बारणे यांना विचारले असता कोणीही पवार आले तरी मला फरक पडत नसल्याचे बारणे यांनी सांगितले. अजित पवार यांचे चिरंजीव हीच सध्या पार्थ यांची ओळख आहे. मतदारसंघात माझे चांगले काम असल्याने मला काही फ्लेक्सबाजी करण्याची आवश्यकता नाही, अशी उपरोधिक टीका देखील त्यांनी केली. शिवसेनेचा उमेदवार म्हणून माझी निवडणूक लढवण्याची तयारी असून कोणी पवार समोर आला तरी फरक पडत नाही, असे सांगून त्यांनी राष्ट्रवादीला आव्हान दिले.
पार्थ पवारची ओळख ही अजितदादाचा पुत्र म्हणून आहे आणि श्रीरंग बारणेंची ओळख हा जनमानसामध्ये काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आहे गेल्या 25 वर्षामध्ये. त्यामुळं पार्थ पवारला स्वतःची ओळख करून द्यायसाठी फ्लॅक्स बॅनरवरती झळकावं लागतंय आणि श्रीरंग बारणेंची ओळख ही सर्वसामान्य माणसामध्ये काम करणारा कार्यकर्ता, काम करणारा या विभागाचा खासदार म्हणून आहे. त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून कोण पार्थ पवार हा आहे विषय, कारण माझ्या दृष्टिकोनातून या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार आहे आणि ते मतदार योग्य निर्णय घेतील. त्यामुळं कोण आला, पार्थ पवार आला आणि कुणी दुसरा पवार आला तर माझ्या दृष्टिकोनातून त्याला काही फरक पडणार नाही. शेवट निवडणुका हे कामाच्याद्वारे जनमानसाच्या मनामध्ये एका विकासाच्या दृष्टिकोनातून त्या निवडणुका लढल्या जातात. त्यामुळं ती भीती कदाचित पवारांना असेल म्हणून ते फ्लॅक्सवर जातात. मला ती भीती नाही, कारण मी या शहरामध्ये 25 वर्षे कामाच्या रूपाने ओळख निर्माण केलेली.
श्रीरंग बारणे यांच्या या आव्हानाला आता राष्ट्रवादी कसे प्रत्युत्तर देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ब्युरो रिपोर्ट, raigad majha.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.